Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Rashtrawadi काँग्रेसची जी याचिका होती त्या संदर्भात बोलताना सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी असं म्हटलेलं आहे की राष्ट्रवादीची कागदपत्र पूर्ण नाहीये, तर त्यांनी ही सगळी कागदपत्र गोळा करावीत, एकत्रित करावी आणि त्यासाठी आम्ही तुम्हाला 3 आठवड्याचा कालावधी देतो. त्यामुळे 3 आठवड्यांनी या प्रकरणाची, राष्ट्रवादीच्या प्रकरणाची सुनावणी जयंत पाटील यांनी दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी ही 3 आठवड्यांनी होणार आहे. म्हणजे 3 आठवड्यांसाठी ही सुनावणी पुढे ढकलली आहे, म्हणजे ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ही सुनावणी होऊ शकते असं सध्याचं चित्र आहे. आता शिवसेनेच्या बाबतीत काय झालंय तर सरन्यायाधीशांनी एक महत्त्वाची टिप्पणी अशी केलेली आहे की शिवसेनेची कागदपत्र मात्र पूर्ण आहेत. त्यांनी त्या गोष्टीची एकदा खातरजमा करून घेतलेली आहे त्यांच्या वकिलांकडून की तुमची कागदपत्र पूर्ण आहेत ना, तुमची आहेत ना पूर्ण. तर त्या प्रकारे सरन्यायाधीश असं म्हणलेत की शिवसेनेची कागदपत्र पूर्ण आहेत आणि त्यांनी पुढे असं म्हटलंय we give time until next Thursday, म्हणजे पुढच्या गुरुवारपर्यंत आम्ही तुम्हाला वेळ देतो असं त्यांनी शिवसेनेच्या संदर्भात म्हटलेलं आहे. त्यामुळे कदाचित शिवसेनेची जी काही सुनावणी आहे तर ती पुढच्या गुरुवारपर्यंत पुढे ढकलली असं आपण म्हणू शकतो. त्यांच्या वकिलांनी अशी मागणी केलेली होती की पुढच्या 3च दिवसात शुक्रवारपर्यंत या प्रकरणाची सुनावणी काहीतरी घेतली जावी. मात्र सरन्यायाधीशांनी काय म्हटलेलं आहे की तुम्ही आम्हाला शिकवणार का आणि तुम्ही आम्हाला सांगणार का, तुम्हीच इथे येऊन बसा आणि पुढच्या तारखा द्या तुमच्या सोयीनुसार, असं त्यांना कुठेतरी खडसावलेलं आहे सरन्यायाधीशांनी. आणि त्यासोबतच त्यांनी सांगितलेलं आहे की पुढच्या गुरुवारपर्यंत आम्ही तुम्हाला वेळ देतो, म्हणजे पुढच्या गुरुवारी कदाचित या सगळ्या प्रकरणाची सुनावणी होऊ शकते, त्या संदर्भात निर्णय येऊ शकतो किंवा पुढची तारीख ही पुढचा गुरुवार असू शकतो. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की 1.5 ते 2 आठवड्यांसाठी शिवसेनेच्या या प्रकरणाची सुनावणी पुढे ढकलली गेलेली आहे. त्यामुळे या दोन्ही सुनावण्यांसंदर्भात महत्त्वाची गोष्ट ही आहे की अजूनही त्यावर सुनावणी होत नाहीये, अजूनही यावर ठोस असं काही टिप्पणी करण्यात येत नाहीये. तर आता या दोन्ही प्रकरणांच्या सुनावण्या या पुढे ढकलण्यात आल्या आहेत. राष्ट्रवादीची सुनावणी 3 आठवड्यांसाठी पुढे आणि शिवसेना ठाकरे गटाची सुनावणी ही 2 आठवड्यांसाठी पुढे ढकलण्यात आली आहे. आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे की कुठली कागदपत्र पूर्ण नाहीयेत. राष्ट्रवादीच्या या याचिकांच्या संदर्भात त्यांनी कुठल्या कागदपत्रांची पूर्तता केलेली नाहीये ही गोष्ट पाहणं खूप गरजेचं आहे, कारण त्यांचा आग्रह होता की लवकरात लवकर सुनावणी व्हावी. मात्र त्यांच्याकडूनच जर कागदपत्रांची पूर्तता होत नसेल किंवा झाली नसेल तर त्यामध्ये काय नेमका प्रॉब्लेम आहे हे बघणं गरजेचं आहे. मात्र सरन्यायाधीशांनीच या संदर्भात माहिती दिलेली आहे आणि त्यांनी म्हटलंय on request of advocate N.K. Kaul, time to file counter extended for 3 weeks. In the meantime, nodal counsel shall prepare compilation in 2 weeks. त्यांनी असं म्हटलेलं आहे की जे ॲडव्होकेट NK कौल आहेत, ज्यांनी मागणी केलेली आहे की आम्हाला थोडा अधिकचा वेळ मिळावा, तर त्यांची मागणी आम्ही मान्य करतोय आणि त्याप्रमाणे आणखी 3 आठवड्याचा कालावधी आम्ही तुम्हाला देतोय. राष्ट्रवादीच्या प्रकरणासंदर्भात त्यांनी असं म्हटलंय. आणि पुढे ते असंही म्हणतात की Shiv Sena the papers are all complete. शिवसेनेच्या बाबतीत त्यांनी त्यांचे सगळ्या कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे.
Counsels of NCP matter ask for additional time. NCPच्या वतीनं ॲडिशनल टाइम, ॲडिशनल वेळ, अधिकचा वेळ कालावधी मागून घेण्यात आलेला आहे आणि त्याप्रमाणे 3 आठवड्यांचा कालावधी आम्ही तुम्हाला देतोय असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे दोन्ही प्रकरणामध्ये आता सरन्यायाधीशांनी पुढची तारीख दिलेली आहे. अर्थात कालच शिवसेनेची पूर्तता झाली असूनही शिवसेनेकडनं एका प्रकारे टिप्पणी करण्यात आली होती, एका प्रकारे राग व्यक्त करण्यात आलेला होता. त्यांनी काल सामनाच्या अग्रलेखामधून या संदर्भात महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे किंवा त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. हर्षदानं काल या संदर्भात एक लाईव्हही केलेलं होतं, त्याचं हेडर असं होतं, होय माय लॉर्ड, तारीख पे तारीखला लोक कंटाळले आहेत. आणि आता खरं तर पुढची तारीख मिळालेली आहे पुन्हा शिवसेनेला आणि कालच या संदर्भात त्यांचा अग्रलेख होता. त्यांनी असं म्हटलेलं आहे, न्यायालय निष्पक्ष राहिलेली नाहीयेत व न्यायालयांवर दबाव आहे असे अनेक न्यायमूर्तींनी निवृत्तीनंतर सांगितलंय. निवृत्त झालेल्या न्यायमूर्तींना सरकारकडून राज्यपाल, हाय कमिशन, ट्रिब्युनलचे अध्यक्षपदे हवी असतात. लोकसभा व राज्यसभेत जायचं असतं. अशा वृत्तीच्या न्यायमूर्तींकडून कायदा व न्यायाची बूच राखली जात नाही. तारीख पे तारीख या खेळात ते अडकून राहतात. शिवसेनेची फूट व पक्षांतराची सुनावणी ही न्यायालयानं ठरवलं तर 4 दिवसात निकाली लागेल, पक्ष बदलूंना धडा मिळू शकेल असे कायदा सांगतो. पण सरन्यायाधीशांच्या न्यायालयात 3 एक वर्ष फक्त तारखाच पडतायत. हे घटनाबाह्य आहे. लोक तारीख पे तारीखला कंटाळले आहेत माय लॉर्ड असं म्हणत त्यांनी ताशेरे ओढलेले आहेत. एक प्रकारे इतक्या स्पष्टपणे सुप्रीम कोर्टाच्या या सुनावण्यांबद्दल सामनाच्या अग्रलेखातून भूमिका मांडण्यात आली आहे. त्यामुळे खूप महत्त्वाचे आहे, खूप चर्चेत होतं काल हे सामनाचा अग्रलेख आणि त्यानंतर आज या सुनावणीची तारीख होती. शिवसेनेच्या कागदपत्रांची पूर्तता झाली आहे असं सरन्यायाधीश सांगतात, मात्र ही सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे जवळपास 2 आठवड्यांसाठी. त्यामुळे शिवसेनेला परत एक तारीख मिळाली आहे. आता यावर संजय राऊत काय बोलतात हे बघावं लागणार आहे.